नमस्कार. आंब्याचे सगळे पदार्थ बनवून झाले असतील तर एक वाटी तांदळाची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी बासमती तांदूळ धुवून ते गाळून एका कपड्यावर चार पाच तास सुकून ठेवायचे. सुकल्यानंतर मिक्सरला बारीक रवा करून घ्यायचा. त्यानंतर पिकलेला हापूस आंब्याचा गर काढायचा. आता पॅनमध्ये एक ते दोन चमचे तूप गरम करून तांदळाचा रवा चांगला भाजून घ्यायचा. रंग न बदलता दोन मिनिट भाजून घ्यायचा. जेवढा तांदळाचा रवा आहे तेवढाच आंब्याचा गर घ्यायचा. ओलं खोबरं, साखर, दूध आणि तूप घ्यायचं. हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून मिक्स करायचे. मिक्सरला न लावता हाताने मिक्स केलं तरी सुद्धा चालेल. असं हे छान मिश्रण तयार होतं. हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. भाजलेला रवा ऍड करायचा. त्यात उरलेलं थोडं दूध घालून सर्व मिश्रण एकजीव करायचं आणि झाकण लावून एक तास बाजूला ठेवायचं. तोपर्यंत एका डब्याला तूप लावून ठेवायचं. एका तासाने मिश्रण घट्ट झालंय. आता पुन्हा मिश्रण मिक्स करायचं. त्यात वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ घालून मिक्स करायचं. आता त्यात अर्धा छोटा चमचा फ्रूट सॉल्ट किंवा बेकिंग पावडर घालायची आणि वर उरलेलं दूध घालून मिश्रण दोन सेकंद कंटिन्यू हलवून मिक्स करायचं. वर आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स पेरायचे. पाच मिनिट आधीच कुकरमध्ये दोन ग्लास पाणी उकळून ठेवायचं. त्यात आपला मिश्रणाचा डबा ठेवायचा आणि शिटी न लावता वीस ते बावीस मिनिट मीडियम टू लो फ्लेमवर शिजवायचा. बावीस मिनिटांनी कुकर थंड झाल्यावर उघडून डबा बाहेर काढायचा. सुरीने त्याच्या कडा सोडून एका प्लेटवर डबा उलटा करून घ्यायचा आणि दुसऱ्या प्लेटवर काढून घ्यायचं. किती मस्त असं आंब्याचं सांदण म्हणजेच आंब्याचा केक तयार झाला आहे. हा आता कापून घ्यायचा. मस्त रवाळ असं आंब्याचं सांदण तयार होतं. आता ह्याचे पीसेस करून डब्यात भरून ठेवले की एक ते दोन दिवस आपण एन्जॉय करू शकतो. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.